सुधीर मुनगंटीवारांना मंत्रिमंडळात स्थान मिळणार? भाजपमध्ये चर्चा, कार्यकर्त्यांमध्ये असंतोष. महाराष्ट्रातील सत्तास्थितीत नव्या मंत्रिमंडळ विस्ताराच्या पार्श्वभूमीवर भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांना पुन्हा मंत्रिपद मिळेल का, याबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. परंतु आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता फारशी दिसत नाही. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात मुनगंटीवार यांना मंत्रिपद मिळाले नाही. यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये असंतोषाचा सूर उमटला होता. जिल्ह्यातील पाच भाजप आमदार असूनही एका आमदारालाही मंत्रिमंडळात स्थान मिळाले नाही, यावरून कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. स्वतः सुधीर मुनगंटीवार यांनी देखील मंत्रिपद न मिळाल्याबाबत अप्रत्यक्षपणे खंत व्यक्त करताना म्हटले होते, माझं मंत्रिपद काढून घेणाऱ्याला खंत वाटेल असं काम करणार, असे वक्तव्य केले होते. त्यांनी हेही स्पष्ट केले की, माझं नाव आधी मंत्रिमंडळात असल्याचं सांगण्यात आलं, पण अंतिम यादीत नव्हतं. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण देताना सांगितले की, मुनगंटीवार यांना मंत्रिमंडळात स्थान न देण्यामागे काही रणनीती असून पक्ष त्यांच्याकडे संघटनात्मक स्वरूपाची जबाबदारी देण्याच्या विचारात आहे. भाजपच्या अंतर्गत सूत्रांनुसार मुनगंटीवार यांना पक्षाच्या केंद्र किंवा राज्य संघटनेत महत्त्वाची भूमिका दिली जाण्याची शक्यता आहे. त्यांचा अनुभव आणि कार्यक्षमता लक्षात घेता ते पक्षाच्या आगामी निवडणूक रणनीतीत महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. मात्र मंत्रिपदापासून दूर ठेवण्याचा निर्णय स्थानिक पातळीवर पक्षाला कितपत महागात पडतो, हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. कार्यकर्त्यांचा असंतोष आणि स्थानिक राजकारणाची गणितं यावर भाजपला नव्याने विचार करावा लागू शकतो. Bureau report, Vainganga News Live Network. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.